छोटीशी भेट आजचा हा नियोजित कार्यक्रम आणि आमच्याच या फाउंडेशनचे जे आम्ही येळगाव म्हणून टाकले, येळगावचे सुपुत्र आणि या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय सेठे सर यांना आम्ही विनंती केली की आमचं फाउंडेशन या तुमच्या शाळेला विद्यार्थ्यांना छोटीशी एक भेट देऊ इच्छिते आणि त्यांनी त्यानुसार नियोजन केलं. प्रथमतः तुमचं सर स्वागत आणि आजच्या या कार्यक्रमाला घोगाव नगरीतले खरोखर घोगाव गाव हे आपल्या विभागामध्ये ऐतिहासिक आहे आणि या गावचा ऐतिहासिक वारसा जपत असताना आज आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित या घोगावचे आणि संपूर्ण विभागाचे आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय म्हणतो यांची इथं उपस्थिती झालेली आहे. त्याच्यानंतर या गावच्या प्रथम नागरिक महिला सरपंच सौभाग्यवती साळुंके मॅडम, तसेच या घोगाव गावचे उपसरपंच एन डी शेवाळे, तसेच आमच्या या सर्वांचे स्नेही आणि लाडके मित्र धगधगती मुंबईचे धडाडीचे पत्रकार आदरणीय भीमराव धुळप सर, त्याच्यानंतर आमचे जवळचेच अगदी या गावचे सेवा सोसायटीचे माजी चेअरमन नानासो साळुंके साहेब, तसेच संत रोहिदास मित्रमंडळाचे अध्यक्ष सुभाष धुळप, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद माने आणि प्रदीप धुळप संत रोहिदास मित्रमंडळ, धनाजी पाटील आणि काय मला सगळ्या मान्यवरांची नावं माहीत नाही तरी पण दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण इथं आज उपस्थित झाला. थोडंसं या आमच्या फाउंडेशन विषयी मी तुम्हाला थोडंसं माहिती देणार आहे. आमची ही पंच्याण्णव शहाण्णवची बॅच आज आपण प्रत्येक शाळेमध्ये बघतो की ज्या त्या शाळेत मुले जी मुलं शिकली त्या शाळेमध्ये गेट टुगेदरच्या माध्यमातून भेट भेट गेट गाठीभेटी होत असतात आणि त्यानिमित्तानं आमची ती बॅच जवळजवळ पंचवीस वर्षानंतर आम्ही सर्वजण भेटलो आणि तो गेट टुगेदर असा आम्ही साजरा केला की अगदी साध्या पद्धतीत आमचे गुरुवर्य, आमचे सर्व मित्र आणि आमची शाळा येळगाव केंद्र अगदी फार आमची आवडीची शाळा आणि त्या शाळेमध्ये आम्ही भेटलो असताना अगदी साध्या पद्धतीत हा गेट टुगेदर केला. आपण बघतो की बऱ्याच शाळेमध्ये गेट टुगेदर म्हटलं की थोडासा त्याचा वेगळा अभिप्राय केला जातोय, परंतु आम्ही एक साध्या पद्धतीने तो घेतला. त्या साध्यापणामध्ये आम्ही आमचे गुरुवर्य असतील किंवा आमचे सर्व सदस्य असतील त्यांना प्रत्येकांना प्रथमतः आम्ही एक झाड एक भेट म्हणून दिली. हा साधेपणा त्यात होता. निसर्ग जपण्याचा आम्ही प्रयत्न केला त्याच्यात. त्याच्यानंतर आमच्या वर्गमित्र प्रताप शेवाळे यांच्या संकल्पनेतून या गेट टुगेदरच्या दिवशीच आपण ज्या समाजामध्ये राहतो, गावामध्ये राहतो, तिथं काही करण्याची इच्छा आहे तर त्यासाठी आपल्याला एक कुठलं तरी माध्यम पाहिजे, म्हणून या मैत्री फाउंडेशनची आम्ही सर्वांनी स्थापना केली. याच्यामध्ये सर आणि आबा सांगायचं महत्त्वाचं म्हणजे की आज जरी वर्गमैत्रीण, पण आज ह्या फाउंडेशनमध्ये आमच्या महिला संख्या जास्त आहे, अगदी प्रथमतः त्यांचा भाग आहे यामध्ये, म्हणून आम्हाला अभिमान आहे या फाउंडेशनचा. आणि हे फाउंडेशन चालू करत असताना काही नियम ठेवले या फाउंडेशननं की आपण स्वतःकडचे पैसे काढायचे आणि ते आपल्यासाठी न खर्च करता समाजासाठी, शिक्षणासाठी, पर्यावरणासाठी या गोष्टीवरती ते खर्च करणं हा नियम घालून दिला. कारण आज आपण बघतो की एखादं माध्यम आलं पैशाचं की त्यात थोडासा कुठंतरी गैरवापर होतोय, परंतु त्याला मुळातच आम्ही नियम घातले या फाउंडेशननं की हा पैसा स्वतःला कधीच वापरायचा नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आज इथं घेण्याचं एकमेव कारण की तुमच्या या फा आमच्या या फाउंडेशनमध्ये तुमच्या गावातील अण्णासो पाटील असू द्यात, शहाजी पाटील आहेत, लता काळे आहेत, आदी काळे आहेत आणि अशी काही आमचे मित्र आहेत. तर आमची पहिल्यापासून एक भावना आहे की ज्या शाळेमध्ये आपण शिकलो त्या शाळेसाठी आपण काहीतरी करायचं, ही आमची भावना आहे. म्हणून ह्या आज शाळेमध्ये घेण्याचा हा हेतू आहे. आमच्या या फाउंडेशननं सुरुवातीपासूनच अगदी धडाडीचं कार्य केलेलं आहे. विभागामध्ये ज्या ज्या शाळेत आम्ही गेल्या वर्षी जवळजवळ तीनशे मुलांना शालेय बॅगचं वाटप केलं. अगदी येळगावपासून जो वरचा पूर्ण भाग आहे अगदी अगदी बुरबुशीपर्यंत त्या पूर्ण शाळेमध्ये जेवढे विद्यार्थी असेल त्यांना शाळेचं बॅगचं वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही येळगाव शाळामध्ये आपल्या कराडच्या महिला तज्ज्ञ डॉक्टर बिस्कर मॅडम यांच्या माध्यमातून माता पालक आणि प्रौढवयात मुली येणाऱ्या त्यांच्यावरती जे उद्भवणारे आजार आणि त्याचं समाधान याच्यावरती एक आम्ही एक निवेद कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यानंतर आमच्या I T क्षेत्रात चांगल्या पद्धतीनं काम करणारे पाटील सर खास पुण्यावरून त्यांना आम्ही बोललो होतं की करिअरमध्ये पुढच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसं करता येईल हे पण ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आमच्या वर्गमैत्रिणी वनिता कुंभार थोडंसं यांना गंभीर आजारामध्ये आर्थिक मदत आमच्या फाउंडेशननं केलेलं आहे, कारण खरोखर त्यांना गरज होती.
अलका पुजारी.
हा अलका पुजारी, सॉरी अलका पुजारी यांना आम्ही ती मदत केलेली आहे. त्याच्यानंतर पर्यावरण जपत असताना ज्या शाळेमध्ये आम्ही गेलो त्या शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही झाडाचं प्रत्येक एक छोटीशी भेट म्हणून पाच पाच झाडं दिलेली आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जिथं जिथं आम्ही स्वतः फाउंडेशननं झाडं लावलेत त्या झाडाचं नुसतं लावलं नाही तर संवर्धन पण चालू आहे. नुसतं लावून चालणार नाही तर ती जगवता पण आली पाहिजे, ही भावना ठेवलेली आहे.
आणि हा आपल्या या फाउंडेशनचा उद्देश हेच राहणार आहे इथून पुढं की आपल्या या संपूर्ण भागामध्ये आज जरी हे छोटीशी भेट असली तरी त्या मुलांना उपयोगाचीच आहे. आमच्या फाउंडेशनने विचार करताना अशा काही गोष्टी केल्या की आपण जी बी मदत करणार आहे ती पुरेपूर ती उपयोगात आली पाहिजे. ह्या गोष्टीवरती लक्ष देऊनच त्या प्रेझेंटचा आम्ही विचार करत असतो. आणि या फाउंडेशनमध्ये प्रत्येकजण आपापल्या स्वखर्चानं आम्ही हे फाउंडेशन चालवत असतो. आणि या फाउंडेशनचा जो लावलेला वेल आहे तो आम्हाला भागातून प्रत्येक ज्या ज्या शाळेत आम्ही गेलो, ज्या ज्या गावात गेलो, अगदी खरोखर त्या प्रत्येक गावातल्या स्थानिक जे नागरिक आहेत त्यांनी प्रशंसा केली की तुम्ही जे फाउंडेशनची स्थापना आणि तुमची संकल्पना आहे ती अगदी स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीने चालणार आहे. म्हणून हे फाउंडेशन आम्ही इथून पुढं असंच चाललं पाहिजे ह्या हेतून इथून पुढं अगदी स्वच्छ आणि प्रामाणिकपणे काम करणार आहोत. याची सर्व आम्ही सदस्य आणि आमचे जे फाउंडेशनचे अधिकारी आहेत हे घेणार आहे. आणि हीच भावना कायम आम्ही इथून पुढं चालवण्यासाठी आम्ही स्वतःहून ज्या ज्या शाळेत, अजून आमच्याकडे आता चार शाळा आहेत पुढचे.